ओम शांती. आज आहे 27/09/2025 ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, तुम्ही आता ख्याखुया पाठशाळेमध्ये बसला आहात. हा सत्संग सुद्धा आहे. इथे तुम्हाला सतबाबांचा संग मिळाला आहे, जो तुम्हाला पार घेऊन जातो. प्रश्न आहे, कर्मांच्या हिशोबाच्या खेळामध्ये लोकांची समज आणि तुमची समज यामध्ये कोणता फरक आहे? उत्तर आहे, लोक समजतात हा जो सुखदुःखाचा खेळ चालला आहे, हे सुखदुःख सर्व परमात्माच देतात. आणि तुम्ही मुले समजता की हा प्रत्येकाच्या कर्मांच्या हिशोबाचा खेळ आहे. बाबा कोणालाही दुःख देत नाही. ते तर येतातच सुखाचा मार्ग सांगण्याकरिता. बाबा म्हणतात, मुलांनो, मी कोणालाही दुःखी केलेले नाही. हे तर तुमच्या कर्मांचे फळ आहे. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. 1. सहनशीलतेचा गुण धारण करून मायेच्या विघ्नामध्ये पास व्हायचे आहे. अनेक संकटे येतील, अत्याचार होतील, अशा वेळी सहन करत बाबांच्या आठवणीमध्ये राहायचे आहे. खरी कमाई करायची आहे. 2. विशाल बुद्धी बनून या पूर्वनियोजित विश्व नाटकाला चांगल्या रीतीने समजून घ्यायचे आहे. हे नैसर्गिक विश्व नाटक पूर्वनियोजित आहे, त्यामुळे प्रश्न उत्पन्न होऊ शकत नाही. बाबा जे चांगले मत देतात त्यावर चालत राहायचे आहे. आजचे वरदान आहे, मायाजीत विजयी बनण्यासोबतच परोपकारी भव. स्पष्टीकरण आहे, आजपर्यंत स्वकल्याणमध्ये खूप वेळ जात आहे. आता परोपकारी बना. मायाजीत विजयी बनण्यासोबतच सर्व खजिन्यांचे विधाता बना, अर्थात प्रत्येक खजिन्याला कार्यामध्ये लावा. खुशीचा खजिना, शांतीचा खजिना, शक्तींचा खजिना, ज्ञानाचा खजिना, गुणांचा खजिना, सहयोग देण्याचा खजिना वाटा आणि वाढवा. जर आता विधातापणाच्या स्थितीचा अनुभव कराल, अर्थात परोपकारी बनाल, तेव्हा अनेक जन्म विश्वराज्य अधिकारी बनाल. स्लोगन आहे, विश्व कल्याणकारी बनायचे असेल तर आपल्या सर्व कमजोरींना सदाकाळासाठी निरोप द्या. ओम शांती.